नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे राणी किचन अँड ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघतोय बघा मस्त गुबगुबीत असे बटाट्याचे म्हणजे आलू पराठा. तर चला आता आपण रेसिपी बघूया सगळ्यात आधी. तर तर इथं बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, हे सर्व बटाटे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची आणि ते चांगलं खिसणीने खिसून घ्यायचं. आलू पराठ्यामध्ये कसं एकदम जे पुरण बनवतो आपण ना, जे पुरणपोळीचं कसं असतं त्या पद्धतीचं बनवायचं, म्हणजे फुटणार नाहीत. ही महत्त्वाची टिप आहे त्याच्यातली. तर याच्यासाठी मी सगळ्यात आधी तर हे बटाटे त्याची सालं काढून ते व्यवस्थित असं छोटी खिसणी वापरून छानपैकी असं खिसून घेणार आहे, जेणेकरून ते आपले जे पराठे आहेत ना ते फुटणार नाही. तर आता बघू शकता अगदी व्यवस्थित असं तयार करून घेतलं आहे. आता इथं खलबत्त्यामध्ये मसाला करूया. कोथिंबीर आहे, मिरची घ्यायची, थोडंसं लसणाच्या पाकळ्या म्हणजे दोन तीन, थोडंसं आलं असं कुटून घ्यायचं आहे. आता बघा याच्यामध्ये जगभरातले मसाले टाकायचे, हळद, थोडासा कश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, मीठ आणि हा जो मसाला केला होता तो टाकायचा, थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आणि व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. पाहू शकता चपातीचं पीठ कसं मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही जर पराठे बनवले तर अजिबात फुटणार नाहीत आणि अगदी मऊ गुबगुबीत तयार होतील. तर आता या पद्धतीने बघा हे असं मळून झालं की याचे आहेत ना गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. म्हणजे आपण काय करणार आहोत, नंतर जेव्हा पिठाची पारी करू त्याच्यामध्ये हा एक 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 गोळा ठेवून लाटून घ्यायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने केला तर नक्कीच पराठे सुंदर आणि चविष्ट होतील. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असे ह्याचे गोळे करून बघा आता मी घेतलेले आहेत दाखवल्याप्रमाणे छान मीठ, साखर हे सगळे जे काय आपण जगभरातले मसाले टाकणार आहोत अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळी चव व्यवस्थित पराठ्यांना येईल. आता इथं पीठ मळून घेतलं मी. आता याचा एक गोळा घ्यायचा आहे. नेहमी जसं आपण पुरणपोळीला जशी पारी बनवून घेतो सेम तशीच बनवून घ्यायची मोदकासारखी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे एक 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 जे आपण इथं सारण बनवून घेतलेलं एक एक गोळा असा भरून घ्यायचा आणि व्यवस्थित असं बंद करायचं आहे आणि हलक्या हाताने लाटायचं आहे. जास्त ताकद लावून लाटलं तर ते तुटण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी आपल्याला हे हलक्या हाताने लाटायचं आहे. तर अगदी मस्त असे हे पराठे तयार होतात. तर चला आता आपण बनवूया पराठे. तर इथं बघा मी सारण भरून घेतलं आणि व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी हलक्या हाताने लाटायचं आहे. थोडं थोडं पीठ टाकायचं कोरडं, आवश्यकता वाटली तरच टाका. एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता पाहू शकता अगदी व्यवस्थित असा गोल गरगरीत आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हा तव तव्यावरती दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. तूप बटर किंवा तेल, तुमच्याकडे जे काही असेल अवेलेबल ते तुम्ही इथं वापरू शकता. तर आता मी हा भाजून घेते. पाहू शकता आता तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये हा पराठा टाकून दिलेला आहे. व्यवस्थित भाजायचा आहे आपल्याला, घाई करायची नाही, कारण याच्यामध्ये बटाट्याचं सारण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पराठा हा नेहमी जाडच असतो, पण जर या पद्धतीने केला तर मला नाही वाटत की हा जाड पराठा आहे. तर त्याच्यामध्ये सारण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटते की जाड आहे, पण हा पराठा जाड नाही आहे, पातळच मी केलेला आहे. आता भाजताना दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं भाजायचं आहे, घाई करायची नाही. आणि आज मी पराठे भाजताना तुपाचाच वापर केलेला आहे. होतं तूप आणलेलं, त्याच्यामुळे म्हटलं चला तूप लावूनच भाजूया, बघूया कशी टेस्ट लागते. तेल आणि बटर तर नेहमी मी वापरतच असते, तर आज म्हटलं तुपाने बघूया कसं टेस्ट येते. तर बघा व्यवस्थित असा भाजलेला आहे, किती छान दिसतोय भाजल्यानंतर बघा बरं पराठा, आणि फुटलासुद्धा नाही आणि टम्म फुगलेले आहेत पराठे. असं पण नाही की फुगले नाही आहेत, तर छान असे झालेत पराठे. तर इथं बघा मी तूप घेतलेलं आहे, ते पराठा करपेल म्हणून पहिले सुरुवातीला थोडंच घेतलं, नंतर मग घेतलं मी. पण जर मी तूप काढत बसली असती तर इथं पराठा करपला असता. तर ते बघा मस्त असा आपला इथं पराठा आता तयार झालेला आहे. तर आता असेच सर्व बनवून घेते, गुबगुबीत असे पराठे मस्त टम्म फुगलेले. तर बघा इथे दुसरासुद्धा पराठा मी लाटून घेत आहे. तर छानपैकी नेहमी पुरणपोळीचं जसं सारण भरतो, मी मगाशीच सांगितलं त्या पद्धतीने भरायचं आणि हलक्या हाताने लाटायचं आहे. थोडंसं जर ताकद लावली तर तो पराठा फुटण्याची शक्यता असते, पण जर का सारण जर या पद्धतीने केलात खिसणीने खिसून तर ते अजिबातच फुटणार नाहीत.
तर चला आता सर्व पराठे मी बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर मंडळी कशी वाटली रेसिपी, आवडली का रेसिपी? जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.